हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. आज आपण 38 साईजचं 3 प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत, जी एका ताईने रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. एका ताईने कमेंट केलेली आहे की ताई मला 3 प्रिन्सेस कट ब्लाऊज 38 साईजमध्ये कटिंग दाखवा. तर त्या ताईंसाठी आजचा व्हिडिओ आहे खास. तर सर्व मैत्रिणींनी व्यवस्थित बघायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत आणि स्टिचिंगचे पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तेही बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवन. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी इथं कार्डशीट पेपर घेतला आहे, असा फोल्ड करून घेतलेला आहे. इथून आपल्याला उंची टाकायची आहे. बंद बाजू आहे, आपण बॅक साईड आणि फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करणार आहोत. तर इथं पहा, आता मी उंची घेते आहे, 38 साईज आहे. तर आपण इथं उंची जी आहे ती मी 15 इंचावर टाकते, म्हणजे 14 प्लस 1 इंच म्हणजेच 15 इंच. कारण की कसं आहे, आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये आपली उंची जी आहे ती थोडीशी जास्तच ठेवायची आणि डीप गळा घ्यायचा आहे ह्या ब्लाऊजचा. तर शोल्डर जे आहे ते मी 5 इंच ठेवते आहे अशा पद्धतीने. इथं परत एकदा 15 इंच चेक करून घेते आणि हे आपलं शोल्डर झालं. इथून आपल्याला मुंडा उंची टाकून घ्यायची आहे. तर मी मुंडा उंची जी आहे ती घेतीये 5.5 इंच. इथून 5 इंच परत एकदा मोजून घ्यायचं. इथं आपल्याला टाकायची आहे घडी. तर बघा, छाती आपली 38 साईज आहे, तर 38 छातीचा चौथा भाग येतो 9.5 इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्लस 2 इंच घ्यायची आहेत, म्हणजेच किती होईल तर 11.5 इंच. इथं तुम्ही शिलाई मार्जिन जे आहे ते तुम्ही इथं 1.5 इंच पण ठेवू शकता, तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता तुम्ही. आता इथं लक्ष द्यायचं, आपला डीप गळा आहे तर मग मुंडा एकदम परफेक्ट आला पाहिजे, प्रॉपर आला पाहिजे, झोळ नाही पडला पाहिजे, तरच आपला ब्लाऊज जो आहे तो छान दिसणार आहे. तर आपल्याला इथं जी मुंडा उंची घेतली त्याचा मधला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि इथून पाहायचं तर आपण इथून 1 इंच पॉईंट घेऊ. अगदी आपल्याला जवळून हा बॅक साईडचा 1.5 इंच अंतर नाही मोजलं तरी चालेल, फक्त एवढं अंतर तुम्ही मोजलं आणि बॅक साईडचा मोंड्याचा आकार दिला तर तुमच्या ब्लाऊजला अजिबात चुनी झोळ अजिबात पडणार नाही. या पद्धतीने तुम्हाला मोंड्याचा आकारही देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हा आपला बॅक साईडचा झाला मोंड्याचा आकार. त्याच पद्धतीने फ्रंट पार्ट पण तुम्ही या पद्धतीने खालून जवळजवळ अर्धा इंचाचा अंतरचं गॅपिंग घ्यायचं आणि या पद्धतीने देऊन घ्यायचा. या पद्धतीने जर तुम्ही मोंड्याचा आकार दिला तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही, झोळही पडणार नाही. गळा रुंदी मी इथं ठेवतीये 2.5 इंच.
तर तुम्ही म्हणशाल ताई आपण तर गळा रुंदी जी आहे ती 2.25 इंच घेतो, तुम्ही आज याच्यात 2.5 इंच घेतली कारण की डीप गळा आहे. तर डीप गळ्यामध्ये तुमचा फ्रंट पार्टचा पण गळा जर डीप असेल म्हणजे असा फैलून असेल तर तो आणखीनच त्याचा लुकही छान वाटतो. तुम्हाला नसन आवडत तर तुम्ही 2.25 इंचाचा घेतलात तरीही चालेल, काही अडचण नाही. आता हा आपला संपूर्ण बॅक साईड पार्ट झाला आणि ही गळा रुंदी आपली बॅक साईडची फ्रंट पार्टची सेमच आली पाहिजे. अशा पद्धतीने ही आपण 2.5 इंचावर मार्किंग करून घेतलं. आता आपण याच्यावरतीच फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेणार आहोत. तर मी इथं पुढचा गाळा टाकते. तर मी पुढचा गाळा जो आहे तो 7 इंचावर टाकतीये आणि 2.5 इंच गळा रुंदी ओपन ठेवतीये. बॉक्स काढून घेऊ आपण. अशा पद्धतीने मी बॉक्स काढून घेतला. आता आपण याला पानाचा आकार देऊन घेऊ. तुम्ही इथं कोणताही गाळ्याचा आकार देऊन घेऊ शकता. चौकोनी गाळा घेऊ शकता, गोल गाळा घेऊ शकता, पंचकोनी घेऊ शकता, जो तुम्हाला घ्यायचा तो तुम्ही इथं घेऊ शकता. अशा पद्धतीने थोडासा बाहेरून घेते म्हणजे ह्या गाळ्याचा लुक आणखीनच छान वाटेल. तर अशा पद्धतीने हा आपला फ्रंट पार्टचा पुढचा गाळा झाला. तर आपण इथं पुढचा गाळ्याचं मार्किंग करून घेतलं. आता आपण प्रिन्स कटचा शेप देऊन घेऊ. तर इथं पहा, आता आपल्याला इथून 4 इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे. 4 इंचावरती पॉईंट घ्यायचा आणि वरच्या साईडला 3.5 इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे. आता हा पॉईंट आपल्याला इथे जोडून घ्यायचा आणि ह्या पॉईंटच्या वरतीही एक पॉईंट घ्यायचा 1 इंचापासून. अशा पद्धतीने हा पॉईंट घेऊन आपल्याला इथून हा शेप देऊन घ्यायचा आहे प्रिन्स कटचा. ह्या पॉईंटपासून सरळ लाईन मारून घ्यायची इथून तरीही चालते. आपल्याला याला 3 प्रिन्सेस कट बनवायचा आहे तर तुम्हाला ही प्रोसेस करायचीच आहे. त्याच्यानंतर आपण इथं या पद्धतीने आकार देऊन घेतला तर हा आपला फ्रंट पार्टपर्यंत राहणार आहे. बॅक साईड हा वेगळा होईल बॅक साईडचा. त्याच्यानंतर आपल्याला ह्या साईडनी 1 इंच पॉईंट घ्यायचा आणि ह्या साईडनीही 1 इंच पॉईंट घ्यायचा. आता इथून आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला हा जो वरचा 1 इंच पॉईंट घेतला इथून हा आपल्याला खाली या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर इथं आपला हा पफ येणार आहे. त्याच्यानंतर याचबरोबर इथं वरतीही आपला इथं पाव पाव इंच या पद्धतीने आपल्याला इथलाही कपडा काढायचाच आहे पफ येण्यासाठी. आता आपल्या इथलं अंतर किती झालं हे चेक करायचं. तर हे झालेलं आहे 2 इंच. 1-1 इंच आपण साईडने घेतलं. 2 इंच कपडा आपल्याला इकडं वाढवायचा याच्या पद्धती आहेत. तर बघा, आता आपण जर इथं 2 इंच काढलं तर आपल्याला ह्या साईडने 2 इंच वाढवायचं, मग नंतरून हे पॅटर्न आपल्याला वाढवायचं नाही ब्लाऊजवरती ठेवल्यानंतर. पण आपल्याला इकडं वाढवलं जर नाही आपण तर आपल्याला हे जे आहे साईडने ब्लाऊजवरती ठेवताना हे वाढवावं लागेल. तर ते कसं मी पण तुम्हाला सांगते. आता ह्या साईडने आपण अजिबात वाढवायचं नाही, फक्त अर्धा इंच वाढवून घेऊ आपण. बघा, साईडने मी थोडंसं वाढवून घेते इथे ही पाव इंच, अर्धा पाऊण इंच खालच्या साईडने आपण वाढवून घेतलं एक्स्ट्रा अशा पद्धतीने. हे फक्त आपण फ्रंट पार्टला वाढवलं. आता ह्याचं कटिंग कसं करायचं ते पाहू. त्याच्यानंतर आपल्याला इथं 2.5 इंचाची योगपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मी इथं 2.5 इंचाचं ही योगपट्टी, कारण की आपल्याला योगपट्टी काढायची आहे, 3 प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये याची कटिंग करायची आहे. तर आपण इथं याचं सरळ लाईन मारून घेऊ. आता तर मारून घेतल्यानंतर इथून आपल्याला 0.75 इंचापासून योगपट्टीचा शेप द्यायचा, या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. हाच आकार थोडासा अर्धा इंच वर घेतला तरीही चालतो. या पद्धतीने शेप द्यायचा आहे. आता हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिले आपण याचा बॅक साईड वेगळा करून घेऊ. जे आपण एक्स्ट्राचं इथं अर्धा इंच वाढवून घेतलं त्याची गरज आपल्याला बॅक साईडला नाही आहे, फक्त फ्रंट पार्टलाच आपल्याला वाढवायचं आहे. तर मी बॅक साईडचा मोंड्याचा आकार कट करून घेते सर्वात पहिलं. अशा पद्धतीने हा आपण वेगळा करून घेतला. आता इथं आपण एक बॅक साईड वेगळा करून घेऊ. हा इथं आपण बॅक साईड पार्ट वेगळा करून घेतला. त्याचबरोबर आपण जे अर्धा इंच कडेला वाढवलेलं ते आपल्याला बॅक साईडला नाही वाढवायचं, ते आपण इकडं कट करून टाकू, कारण का बॅक साईडला त्याची गरज काहीच नाही आहे. आता मी इथं गळा कट करून घेते सर्वात पहिलं फ्रंट पार्टचा. बॅक साईडचा गळा हा 11 11.5 इंच असा डीपमध्ये असेल तर आणखीनच लुकही छान वाटतो. तर मी इथं ही योगपट्टी काढून घेतली. आता हे जे टक्स मार्किंग आहे आपलं ते बघा, अशा पद्धतीने हे याला थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे.
हे आपण एवढा असा एक्स्ट्राचा कपडा काढून टाकायचा आणि इथून हा प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा. बघा या पद्धतीने हे देऊन घेतलं आपण, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हे आपलं थ्री प्रिन्सेस कट झालं. आता हे जे टक्स मार्जिन आहे मी घेतलेलं, हे वरचं पफ आपला चांगला यावा त्यासाठी आपण इथं एक्स्ट्रा घेतलं. आपण जसं नॉर्मल प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग करतो त्याच पद्धतीने अगोदर सगळं मार्किंग करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी योगपट्टी आहे ती काढून घ्यायची. तर हा जो कट लावला हा मी इथं कट करून टाकला. शिवल्यानंतर याचा लुक खूप छान येईल. आता ही जी योगपट्टी आहे ही खालून आपल्याला अर्धा इंचानी वाढवून घ्यायची आहे, बरोबर. अर्धा इंच वाढवून घ्या किंवा पाऊण इंच वाढवून घ्या. तुम्ही नवीन ब्लाऊज शिकतायत तर खालून ही योगपट्टी पाऊण इंच वाढवून घ्या. आता याचं मार्किंग ब्लाऊजवर कसं करायचं ते सांगते. त्याच्या अगोदर मी तुम्हाला बॅक साईडचा गळा काढून दाखवते. 2.5 इंच आपण गळा रुंदी घेतलेली आणि मागचा गळा जो आहे तो आपण इथं 11 इंच घेऊ. डीप गळा आहे, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता आणि 2.25 इंच गळा रुंदी ठेवू शकता. जर तुम्हाला डीप गळा घ्यायचा तर तुम्ही 2.5 इंच गळा रुंदीही ठेवू शकता. आवडीनुसार गळा घ्या, काय घ्यायचा तो पान चौकोनी पंचकोनी जो घ्यायचा तो घ्या. व्हिडिओत काही समजलं नाही तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. जशा बऱ्याच मैत्रिणी आपल्या कॉमेंट करत असतात त्या त्या मैत्रिणींवरच आपण जे आहे त्यांच्या कमेंटवरच जे आहे व्हिडिओ बनवले जातात किंवा त्याच्यावर तुम्हाला रिप्लायही देते, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तर आता मी याचं तुम्हाला ब्लाऊजवर कसं आखायचं, कसं मार्किंग करायचं ते सांगते. आता इथं तुम्ही पाहू शकता मी अस्तर घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती याचं मार्किंग कसं करायचं ते सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर हा बॅक साईड पार्ट आहे, जसंच्या तसा आखायचा आहे आपल्याला, याच्यामध्ये काहीही वाढवायचं नाही. जसं आपण कटिंग केलं त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी केलेलं आहे त्याच पद्धतीने आपण बॅक साईड पार्ट आखून घेतलेला आहे. त्याचबरोबर हा फ्रंट पार्ट याच्यामध्ये चेंज करायचा आहे. तर काय चेंज करायचं आहे ते पाहू. इथं तुम्ही हे पाहू शकता पाव इंच मी इकडनं वाढवून घेतलेलं आहे. ही जी हुकलूप पट्टी आहे ह्या साईडला आपल्याला गळ्याच्या साईडला इथं पाव इंच वाढवायचं आहे, अगदी 2 रेषा इतकं वाढवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं हा पार्ट आखून घेतल्यानंतर आपला जो फिटिंग पार्ट आहे ह्या साईडला पाव इंच वाढवून घ्यायचं आहे या पद्धतीने. म्हणजे तुम्ही अर्धा इंच घेतलं तरी चालेल, पण पावच इंच घ्या. जेवढा आपला कपडा आपण टीप मारायला लागतो तेवढा आपल्याला इथे साईडने वाढवून घ्यायचं आहे. आणि ह्या पार्टलाही ह्या साईडने जो आपण इथं भाग आपला निघतो याच्यामध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंच म्हणजे जवळजवळ पावणे इंचाचं गॅपिंग तरी आलं पाहिजे. अशा पद्धतीने पाव पाव इंच घेतलं तरीही चालेल.
अशा पद्धतीने ही टीप मारून आपल्याला इथं जे आहे आखून घ्यायचं, म्हणजे बाहेरून आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे. बाकी इथं आपल्याला काही करायचं नाही. एवढ्या गोष्टीचं ध्यान ठेवायचं ज्यावेळेस आपण ब्लाऊजवरती याचं मार्किंग करतो त्यावेळेस. तर तुम्ही इथं पाहू शकता मी कशा पद्धतीने केलेलं आहे. आणि ही जी आहे योगपट्टी, ही योगपट्टी आपल्याला खालच्या साईडनी 0.75 इंचानी किंवा अर्धा इंचाने घेतलं तरी चालेल. तुम्ही ब्लाऊज नवीन शिकतायत तर ते खूप महत्त्वाचं आहे. नवीन ब्लाऊज शिकतायत तर कपडा आपला इकडे तिकडे जातो आणि जास्त वेस्ट जातो, म्हणजे जास्त टीप मारण्यात जाते. काही जणींची खूप कमीही टीप मारल्या जाते. मग तुमची जर मापात जात असेल तर, कारण की आपल्याला ह्या साईडनी वरच्या साईडला जोडावं लागेल, परत दुसरी पट्टी जी आहे आपल्याला खालच्या साईडनी पण जोडावी लागते, त्याच्यामुळे ही पट्टी जी आहे ती तिच्यामध्ये 0.75 इंच तुम्ही एक्स्ट्रा घ्या, जेणेकरून तुम्हाला फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाही. 0.75 इंच बघा मी खालच्या साईडनी एक्स्ट्रा घेतलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याची साधी आणि सोपी अशी आखणी आहे. तर बाही कटिंगचा व्हिडिओ नाही दाखवत मी, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.